Welcome to Sauu's Recipe channel. बघा काय सुरेख चकल्या झाल्यात, एकसारख्या रंगाप्रमाणे काटेरी खुसखुशीत झाल्यात, अजिबात तेल राहत नाही. व्हिडिओमध्ये चकली भाजणी कशी करावी, ते चकली कशी करावी व काही तुमच्यासाठी खास ट्रिक देखील आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका व चॅनलला नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करून घ्या.
चकली बनवणार आहे. चकलीसाठी मी स्वच्छ तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, इथे वाळत ठेवले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्णपणे धुतलेले आहेत, सु-, स्वच्छ सुंदर धुतलेले आहेत आणि मी फॅनखाली मस्तपैकी वाळायला टाकलेले आहे. दिवाळी निमित्त मी मस्तपैकी चकलीची भाजणी करणार आहे. सो मी पाच किलोच्या चकल्या करणार आहे. मी तुम्हाला माप सांगत आहे. इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. हे, अ, एक किलो चण्याची डाळ हा मापटा घेतलेला आहे मी. हा एक किलोचाच मापटा आहे. आणि इथे मी एक किलोची डाळ घेतलेली आहे चण्याची. अ, इथे उडीद डाळ आहे, हं, थोडे गहू घेतलेले आहेत. ते मूग डाळ आहे. मूग डाळ जास्त टाकायची नाही आहे, नाहीतर चकलीला मऊपणा येतो. आणि साबुदाणे घेतलेले आहेत मी आणि पातळ पोहे घेतलेले आहेत. सो आपण, अ, भाजणी मस्तपैकी खमंग भाजणार आहोत, जेणेकरून आपली चकली खूप मस्त खुसखुशीत होईल अशी. गाईस, मी इथे, अ, व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे मी. अ, एक तीन किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि हे जे आहे हा मापटा मी घेतलेला आहे, यूज केला आहे. तुम्ही बघू शकता, ह्याप्रमाणे तुम्ही अंदाजे घेऊ शकता एक किलोप्रमाणे. सो आता आपण मस्तपैकी खमंग भाजणी करणार आहोत. साबुदाणे ॲड आमचे यूट्यूब. आणि आता आपण इथे भाजणीला स्टार्ट करूया. इथे आता आपण तांदूळ टाकणार आहोत भाजायला. जास्त करपूस नाही भाजायचे, मीडियमच भाजायचे आहेत. हाय फ्लेमवर टाकायचं नाही आहे, नाहीतर करपून जाणार. सो आपण हळूहळू मस्तपैकी, अ, एकदम खमंग भाजणी भाजणार आहोत. ची डाळ टाकत आहे, डाळ टाकणार आहे. पोहे ॲड करायचे, चण्याची डाळ टाकणार आहोत. धणे थोडेसे घेतलेले आहे, जिरा, बडीशेप आणि दालचिनी घेतलेली आहे. अशा प्रकारे मस्तपैकी खमंग भाजणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर वास सुटलेला आहे. आपली चकलीची भाजणी रेडी झालेली आहे. सो आता आपण दळायला देणार आहोत. इथे मोहन करत ठेवलेलं आहे चकलीसाठी. साईडला मी पाणी उकळत ठेवलेलं आहे पीठ मिळ-, मळण्यासाठी. चकलीची भाजणी आहे मस्तपैकी आपण इथे हा सगळीकडून मिक्स करून घेणार आहोत, वर खाली करणार आहोत जेणेकरून एकजीव व्हायला. तिखट ॲड केलेला आहे. आता इथे ओवा टाकणार आहोत आपण. गाईस, इथे आपण आता मीठ टाकणार आहोत चवीनुसार.
तसं बघायला गेलं तर पाच किलोचं पीठ आहे, त्यामुळे पाच किलोच्या पिठाप्रमाणे सगळे अंदाजे घ्यायचे आहेत. नंतर इथे आपण तीळ टाकणार आहोत. तीळ टाकल्यानंतर मस्तपैकी चकलीला वरून एकदम मस्त काटेदार चकली होते. सो गाईज, आता हळूहळू पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये आणि मस्त मळून घ्यायचं आहे. कणिक जशी मळतो तशी पातळ नाही मळायची आहे, घट्ट मळायचं आहे, जेणेकरून आपली चकली मस्तपैकी तुटणार नाही.
इथे मी अंदाजे घेत आहे, एका ग्लासमध्ये एवढंच टाकायचं आहे पीठ. दुसरा ग्लास आहे हा, थोडं थोडं पीठ मळायचं आहे. तीन ग्लास झालेले आहेत.
सात ग्लास घेतलेला आहे मी. ते ऑइल गरम करत ठेवलेलं आहे, मोहन केलेलं आहे. आणि हे हा चम्मच आहे, या चम सात ग्लासाला सात चम्मच एवढ्या साईजचा चम्मच घ्यायचा आहे. तीन, चार, पाच, सहा. सो गाईज, आता हळूहळू पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये आणि मस्त मळून घ्यायचं आहे. कणिक जशी मळतो तशी पातळ नाही मळायची आहे, घट्ट मळायचं आहे, जेणेकरून आपली चकली मस्तपैकी तुटणार नाही. आता थोडं थोडं पीठ असं मळायचं आहे घट्ट. आणि आता इथे एक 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 असे गोळे मळणार आहोत. घट्ट पीठ मळायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, जास्त पातळ नाही आहे, घट्ट मळायचं आहे. ठेवलेलं आहे. आणि इथे आता चकलीच्या साच्याला मी ऑइल लावून घेतलेलं आहे. आणि ऑइल लावलं म्हणजे चकलीचं जे पीठ आहे ते त्याच्यात चिकटत नाही. तर इथे पीठ भरलेलं आहे. आता चकली पाडूया आपण. सो गाईज, अशा प्रकारे असं राऊंड करायचं आहे. जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही, या साईजप्रमाणे करायचे आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता मस्त काटे काटे आलेले आहेत चकलीला, मस्तपैकी काटे आलेले आहेत. तळल्यानंतर तर अजून मस्त दिसणार आहे. गाईज, इथे मस्तपैकी चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तेल मस्तपैकी तापलेलं आहे. अशा एक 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 सोडायचे आहेत. गॅस जो आहे तो जास्त मोठा पण ठेवायचा नाहीये आणि मीडियम पण ठेवायचा नाहीये. मस्तपैकी अशा सोडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता आपण मस्त उलटणार आहोत चकल्यांना. अशा प्रकारे सगळ्या चकल्या अशा उलटायच्या आहेत. सगळे अशा प्रकारे आपल्या चकल्या मस्तपैकी तळून झालेल्या आहेत. आता तेल नितळ ठेवायचं आहे असं. तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे, मस्त काटे काटे आलेले आहेत आपल्या चकलीला.
अशा प्रकारे आपल्या मस्तपैकी कुरकुरीत खुसखुशीत चकल्या रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत.